आमच्याकडे ना शुक्रवारचा बाजार असतो आणि त्यांनीही एवढी मच्छी आणलेली. हे छोटे छोटे बांगडे आणि ते कढईमध्ये दिसते ना ते दोन कुठले तरी मासे आहेत, त्यांची ती मच्छी आहे. तो माशाचं नाव काय मला माहीत नाही आहे. मग त्यांनाही मी हळद मीठ असं लावून ठेवलेलं आणि लिंबू थोड्या वेळासाठी असं पिळून ठेवलेलं आहे, जेणेकरून मच्छी अशी कडक बनेल. आणि इकडे बघा बांगड्यांचा ते लिंबू पिळल्यामुळे आणि मीठ टाकल्यामुळे पाणी कसं साईडला निघाले ते. आता ते पाणी आपण आता टाकून देणार आहेत. इकडे मी मीठ मसाला आणि हळद घेतलेले, त्याच्यामध्ये तर मी ह्या बांगडा फ्राय करणार आहे. तुम्ही याच्यामध्ये आलं लसूण पेस्टही मिक्स करून ठेवली ना थोड्या वेळासाठी तर अगदी त्याला अजूनच छान अशी चव येते. पण मला मात्र हे असे साध्या प्रकारचे बांगडा फ्राय मात्र आवडतो म्हणून मी अशा प्रकारे करते. तुम्ही ह्या मसाल्यामध्ये ना आलं लसूण आणि मिरची याची पेस्ट नक्कीच अशी मिक्स करा. आता थोडा वेळ ते लावून दिल्यानंतर आता तांदळाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये आता हे बांगड्यांना कोटिंग करून आता हे मी तेलावर लसूण असं बारीक चिरून घेतलेलं होतं, त्याच्यावर हे बांगड्याचे ठेवलेले आहेत. नंतर दोन मिनिटासाठी आपण याच्यावर झाकण ठेवणार आहेत. त्यावेळेस गॅस जास्त मोठाही नाही ठेवायचा आणि छोटाही नाही ठेवायचा. बघा त्यांना छान अशी वाफ आलेली आहे आणि नंतर आपण ते परतवून घेणार आहेत. आणि बघा आता आपले पाच दहा मिनिटांमध्ये आता बांगडा फ्राय असा छान असा तयार होतो. मग तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्कीच करून बघा. आणि बघा आपले हे बांगडा फ्राय आता तयार झाले. छानपैकी मच्छीचा रस्सा, बांगडा फ्राय आणि भात. आणि आता त्याच्यावर आता आपण ताव मारणार आहेत. याल ना मग खायला.